नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. टाईम सात वाजून पंचावन्न मिनटं, डेट बावीस तारीख आणि मी कस्टमरच्या पिकअप लोकेशनवरती आहे. इथून जायचं आहे जुईनगर. जुईनगर लिहिलं होतं पण मला थोडा डाऊटफुल आहे की जुईनगरच आहे की त्याच्या पुढे आसपास आहे, I don't know. पण ओलामध्ये ट्रिप आहे तर नो इशू. उबरमध्ये इशूच इशू आयला. म्हणजे एक तर पास ॲक्टिवेट करून घ्या, त्याच्यामध्ये रेट कमी आणि त्याच्यामध्ये एखाद एक ट्रिप भेटली तर ठीक आहे, नाहीतर नाही, पण सांगता येत नाही. All day are not same. कस्टमरचं drop होतं नेरूळ माइंड स्पेस. बघा, हे गो ऑनलाईन होतच नाही आहे इथे. झाला नशीब. अं, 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 ठाणे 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 ठाण्याच्या आसपासची ट्रिप आहे, करून बघू मॅच. विले पार्ले अं, साडेतीन किलोमीटरचा पिकअप आहे. हा अडीच किलोमीटरचा पिकअप दाखवून साडेतीन किलोमीटरचा पिकअप. कस्टमरचं नाव आहे निकिता. ठीक आहे, जायला काही इश्यू नाही आहे, तिने कॅन्सल नाही करावी. कॅन्सल केली मग लफडेच. हे बघ, विले पार्लेचे वगैरे ट्रिप लागतात आणि सगळे पिकअप लांबच भेटणार, कारण शेवटी हायवे आहे ना समोर. उबरमध्ये खूप चांगला रेट देते. कोपरखैरण्याची ट्रिप बघितली होती मी, विले पार्ले लोअर परेल होती, पण अं, हा कोपरखैरण्याची खूप चांगली ट्रिप होती. चौदा किलोमीटरचे साडेचारशे रुपये देत होतो उबर गोमध्ये, पण ती गाडी रिव्हर्स करता करता ती ट्रिप निघून गेली आणि मला काय भेटलीच नाही. तर आता मी सध्या आहे मुलुंड ठाण्याच्या मध्ये. मी तुम्हाला उबरचा मॅप दाखवतो की मी कुठे आहे एक्झॅक्ट. हे बघा, असे ट्रिप्स लागतात. लोअर परेल एकतीस किलोमीटरचे काय आहे, हट, सहाशे रुपये पाहिजे भाई. प्रीमियर कॅटेगरी मधली होती ती, प्रीमियर कॅटेगरी मधली ट्रिप. टाइम होतोय किती वाजतायत, दहा दहा वाजलेत आणि एवढा बेकार रेट. हट. बघितलं, हे ही आहे उबर. बघा मी इथे मुलुंड आणि ठाण्याच्या मध्ये आहे मी. इथे ठाणे आहे आणि इथे मुलुंड आहे. सो थांबतोय इथे थोडा वेळ, आपल्याला लागेल एक चांगली ट्रिप.
सायनची ट्रिप लागली आहे. So Sion air force something काहीतरी होतं. पिकअप लोकेशन आहे दोन किलोमीटर इथून. बाई थंडी खतरनाक वाजते, बंदच करतो एसीला. सो इथून जायचं, कस्टमरला पिकअप करायचं. I hope की कस्टमर थोडे थांबतील आठ मिनटं, कारण पेशन्स कमी असतो मॉर्निंगच्या कस्टमरला. मला दाखवले चारशे पंचवीस का तीस रुपये आणि भेटले बघा किती. सायनला आपण दुपारी होतो, अकराच्या आसपास ठीकठाक अर्निंग झाली होती. त्यानंतर स्मित भाऊ भेटला, मग तिथून मग काय झालं की इन्शुरन्सचं मी त्याला विचारलं की बाबा असं असं गाडीला डॅमेज आहे, इन्शुरन्सचं काय स्के होऊ शकतो. तर त्यांनी तो जिथे गाडी सर्व्हिसिंगला नेतो तिथे मला घेऊन गेला आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी समजल्या. मला फक्त काय करायचं आहे की मला एफ आय आर मॅनेज करायचा आहे. तो काढला की मग सात दिवसामध्ये आपली गाडी इन्शुरन्समध्ये क्लेम होऊन होऊन जाईल. म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे किती <clears throat> processing fee आहे फी आहे काहीतरी दोन हजार रुपयाच्या आसपास. आणि मिरर वगैरे जे पण काय आहेत बऱ्यापैकी जेवढा पण इश्यू आहेत तो सगळा प्रॉब्लेम सॉर्ट आउट होऊन जाईल. फक्त की पुढचा बंपर ते नाही होणार, कारण एके साईडलाच डॅमेज पाहिजे, दोन्ही साईडला डॅमेज असला की तो इन्शुरन्समध्ये क्लेम नाही होणार. तर ते करता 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 खूप जास्त टाईम झालं, एक ते दीड तास त्याच्यामध्ये लागलं. त्यानंतर मग तिथून आपल्याला ट्रिप लागली सायनवरून नेरूळची, नेरूळवरून मग ट्रिप लागली आपल्याला ठाण्याची. आता ठाणेमध्ये आहे सी एन जी आहे तीन काट्या, तर पॉईंट्स सॉरी तीन पॉईंट्स आहेत, तर आरामामध्ये आपली गाडी जाईल नवी मुंबईपर्यंत. तर ट्रिप्स लागत आहेत, खूप लांब लांब ट्रिप लागत आहेत इथे ओलामध्ये. उबरमध्ये लागत आहेत, मुंबई साईडच्या ट्रिप लागत आहेत. मला सायन वगैरे साईडची ट्रिप भेटली ना, सांताक्रूज, चे चेंबूर चेंबूर सायन साईडची ट्रिप लागली ना तर मी उचलायला तयार आहे, पण ती लागत नाही आहे. आणि खारघरची एक ट्रिप लागली होती ओलामध्ये, पण ती पटकन निघून गेली. हेच आहे की जर मी गाडी थांबवतो तर ट्रिप जास्त वाजत नाहीत, जेव्हा गाडी रनिंगमध्ये असते तेव्हा धडाधड ट्रिप वाजतात. भाई चौदा चौदा मिनटं चार किलोमीटरचा पिकअप आहे, लागते कुठल्या कुर्ला. खूप मस्त मस्त ट्रिप. टाईम होतोय साडेचार आणि मी सी एन जी भरायला इथे आलोय. ठाण्यामध्ये सी एन जी पंप भेटला. तीन पॉईंट होते, पण तरी पण विचार केला की सी एन जी भरून घेतो. साडेसहा वाजलेत, गाडी एकशे साठ पॉईंट पाच किलोमीटर चालली. त्यानंतर मला काम करायची इच्छा तर होती, सी एन जी वगैरे सगळा काय टाकलेला. मग असं काय झालं की मी डायरेक्ट घरीच आलो. त्याचं पाठीमागचं कारण म्हणजे उद्याची भाडा किंवा ट्रिप किंवा तुम्ही काही बोलू शकता. उद्या मला पाच वाजता टर्मिनल टू वाजता सॉरी, उद्या मला पाच वाजता टर्मिनल टूला ड्रॉप करायचं आहे आणि त्यानंतर मग तिथूनच मी तसं लॉग इन करणार. तर आता जर मी दहा अकरा वाजेपर्यंत काम केलं असतं, घरी येणार, जेवणार, झोपणार कधी आणि जाणार कधी, मग त्याच्यामुळे मी लवकरच डे एंड केला. तर असाच होता आजचा दिवस. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लवकरच इन्शुरन्स क्लेमचा थोडा विचार चालू आहे. थोडासा हा महिना तर आता काही ऑलमोस्ट संपायलाच आला, म्हणजे बावीस तारीख आहे आजची. तर हा महिना नाही तर मग पुढच्या महिन्यामध्ये क्लेमला टाकेन असं माझा विचार आहे. तर तेच आहे की एफ आय आरचा थोडासा विचार आहे की एफ आय आर कसा बनवायचा, काय बनवायचा. कोणाला आयडिया असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. आणि आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट, टेक केअर.